काही म्हणा राव, माणसापेक्षा बायाची लेडीजची लईच मजा राहते लग्न झाल्यावर. त्याला किराणा आण नको, गॅसची टाकी आण नको, कपडे लत्ते काहीच आणू नको, सगळं माणसावरच लोड येऊन पडतो. हे आणायचं ते आणायचं, नुसतं एक फोन करत्या आणि हे आणा येतानी आणि ते आणा येतानी असंच करीत असते. आता बघा तुम्ही हिची किती आयुष्य आहे. आपण बघू काय आयुष्य तिची. काय चालू आहे रे?
कपडे टाकते ना. काय ताण असतो लग्न झाल्यावर, अवघड आहे बाबा.
अरे कशाच, लेडीजची लईच मजा असते लग्न झाल्यावर. त्याला काही अन्न नको न काही नको, मस्त मजा.
काम किती करावं लागतं. उगाच लग्न केलंय, लग्न करून पश्चाताप येतो.
आणि लग्नाच्या आधी काय म्हणायचे लोक?
लग्न करा लग्न करा, चांगलं काही जास्त काम नाही सांगणार. लग्न केल्यावर सगळं सुरू होतं.
पण बाहेर जायचं तर काम नाही ना, घरच्या घरीच काम आहे ना सगळं.
घरच्या घरी कमी काम राहतं का?
काय राहतं घरच्या घरी? बाहेर आमच्यासारखं कामाला गेल्यावर कळतं मग काय येतं.
फक्त बाहेरच करते ना, घरी किती काम राहतं.
काय काम राहतं इथं? कंपनी जावं लागतं आम्हाला, इकडं शेतीतलं करावं लागतं. नुसतं तुम्ही फोन लविता आणि हे आण रे आणि ते आण रे, गॅस संपला आणि किराणा संपला आणि तेल संपलं आणि हेच सांगितलं आम्हाला. घरचं जाय काम करायला पण कंटाळा येतो तुम्हाला.
काम किती राहतं मग?
काय राहतं?
सगळंच घरचं करून बघा ना एखाद्या दिवशी.
का दगड उचला लागते का घरी?
एका दिवशी करून बघायचं.
आता आम्हाला सांगायचं का दळणं दुळणं तर आम्हीच आणा लागलो आता, असं जमाना आला. तुम्हीच सांगितलं दळणं आणा गाडीवर आणि ते करा.
कुठं आणलं दळण?
आता इथून पुढं चालू झालं ना दळण आणायचे कार्यक्रम आमच्या मागच. तुम्हाला जास्त जागा सुटा लागला ना आता.
मग काय होतं मग तेवढं केल्याने? बाया किती काम करत्या, सगळं सहन करत्या.
काय सहन करता बाबा तुम्ही, आमच्यावरच बोजा टाका लागले सगळ्यात जास्त.
अवघड आहे, करून नाव नाही कोणाला.
भाकरी गोड्याच तर करायला लागते नुसत्या, भाजी गिजी त्यालाच त्यालाच का नारा लागली तुम्ही?
तेवढंच काम राहतं का?
मग
घरी किती मोठं काम राहतं, कपडे भांडे झाडून फरशी ते पुसणं.
मग ते पण आम्हाला करा सांगायला लागले का तुम्ही आता?
सांगायला लागलं, तुम्हीच म्हणले काय काम राहतं तर सांगायला लागले काम.
बरं आहे बाबा. आता कुठं जायचंय?
ते सखरूपाचा कार्यक्रम नाही का, तिथं जायचं आता यावरून.
हां तिथं. पण घरच्या घरीच आहे ना.
बाहेर जायचंय, तिथून आल्यावर परत स्वयंपाक करायचा.
स्वयंपाकाचा तेवढा ताण यायला लागला की मग खायला नाही लागत का तुम्हाला पण?
कोण नाही म्हणलं, लागतच ना.
मग आता जाणार आहे सखरूपाला मग?
हा.
बरं.
नावं पाडणे माझ्या बाया विचारत्या नावं.
बरं नाव घे बरं मी एखादं.
येतच नाही मला, तेच बघायचं होतं. फोन द्या ना तुमचा.
मग शिकून कशाला?
ते युट्यूबवर बघायचं होतं मला उखाणे.
आणि मग लग्न झाल्यावर नाव नव्हतं घेतलं का तू?
नाही.
बाया म्हणत असते नाव घे नाव घे मग.
त्याच्यामुळेच बघायचं ना मग. मी नव्हते घेत, येतच नव्हतं मला.
घे आता नाव घे एखादं.
येतच नाही ना.
येत असं येत असं.
नाही, खरंच नाही येत.
मग फरशी पुसून काढ मग एवढ्या.
मी नाही पुसणार.
आता म्हणली काम आहे लईन का, आता कामच करायला नाही तुझं.
तिकडं जायचं नाही का मला?
बरं बाबा आता जाऊन दे, मी पुसू का मग फरशी आधी?
पुसा, चांगलं होईल, तेवढं जे काम कमी होईल.
आता दळण आणावं लागेल मला, फोन करशील अजून हे आणायचं ते आणायचं, जाऊ दे आता करावं लागतं.